मनोमिलनाबाबत काय चर्च कुठल्या महिला नगरपालिका जेडपी पंचायत समिती काय माहिती मनोमिलन सगळं झालंय सारखं मनोमिलनच्या बाबतीत त्यामध्ये तुम्हाला वाटतं की आता मनोमेंजन झालं नाही पण तुमचं पण बरोबर आहे तुम्हाला मी दोष म्हणजे तुमच्या ठिकाणी तुमच्या अँगलने जर विचार केला तर तुम्ही ते बरोबर करता येईल त्याचं तुम्हाला व्रत मिळणार नाही वर्तमानपत्र चालणार नाही त्याच्या मान्य चॅनल चालणार नाही चालेल बघा माझं कोणाबरोबरही भांडण नाही फक्त लोकांच्या हिताविरुद्ध कोणी जरी असलं तर मी आवाज होतो की त्या माझं पर्सनल काय नाही त्या त्यापे जे त्या लोकांच्या हिताचा विचार करतात त्या सगळ्यांबरोबर माझं म्हणजे मनोमेल म्हणणं मी त्याच्याशी मी संमतच आहे थोडी म्हणतात की माझ्या माय माझ्या विचाराशी तुम्ही सहमत राहा शेवटी लोकप्रतिनिधी ह्या नात्याने ज्यावेळेस वेळेस लोक आपल्याला निवडून लो देतात मग ते कोण असेल मग आमदार खासदार मंत्री मंत्री येते किंवा मग तुमचं ज्यांची पंचायत समिती नगरसेवक लोकांची अपेक्षा असतील की लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून जास्तीत जास्त जेव्हा आपण बोलून घेतो लोकांची सेवा व्हावी आणि त्यात सगळ्यात मोठं म्हणजे लोकांना एकत्र ठेवणं हे सगळ्यात महत्त्व असतं